नमस्कार, News Shahi चॅनलमध्ये आपलं सरशाचं स्वागत आहे. गेले काही दिवस झाले कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार असा पाऊस चालू आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या राधानगरी तालुक्यामध्ये राधानगरी धरण पाणलोट क्षेत्र असेल किंवा दूधगंगा धरण पाणलोट क्षेत्र असेल, या दोन्ही पाणलोट क्षेत्रामध्ये अतिमुसळधार असा पाऊस झालेला आहे. तरी तुम्ही आता माझ्या पाठीमागे पाहू शकताय की आपण सध्या आलो आहोत ते दूधगंगा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये. तरी या सध्या या धरणाची पाणी पातळी ही 600 फुटावरती गेलेली असून हे सध्या धरण 18 TMC इतकं भरलेलं आहे. तरी या धरणातून आता सध्या तरी कोणत्याही प्रकारचा विसर्ग नसून
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
हे धरण 70% इतके भरलेलं असून प्रशासनामार्फत नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तरी News Shahi चॅनलसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.